जय भीम, जय महाराष्ट्र. मी मिलिंद अहिरे, शिवसेना अनुसूचित जाती जमाती पुणे शहर प्रमुख. आज या ठिकाणी मी आपल्याला महानगरपालिकेचा कशा प्रकारे भोंगळ कारभार चालू आहे त्याविषयी आपल्याला माहिती देत आहे. या ठिकाणी मी महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार आहे आणि या ठिकाणी महानगरपालिका मागासवर्गीय उमेदवारांना कशा प्रकारे त्रास देतात त्याचा हा नमुना मी आपल्याला दाखवतो की या ठिकाणी कॅन्टोन्मेंटची जागा आहे, डिफेन्सची जागा आहे आणि या डिफेन्सच्या जागा असताना त्या ठिकाणी केलेल्या कारवाईचा बोजा त्यांनी या ठिकाणी माझ्या या मिळकतीवरती चढवलेला आहे. आणि मी या ठिकाणी एनओसी घेण्यासाठी आलेलो असता मला कळलं की माझ्या मिळकतीवरती यांनी या ठिकाणी 1.5 लाख रुपयाचा बोजा चढवलेला आहे. आणि याची माहिती घेतली असता मला या ठिकाणी क्षेत्रीय अधिकाऱ्यांच्या मार्फत आणि उपायुक्तांच्या मार्फत उडवाउडीची उत्तरं दिली जातात. आणि तुम्ही सांगा की मागासवर्गीय उमेदवारांनी कशा प्रकारे या ठिकाणी निवडणूक लढवावी हे कळवावं तुम्हीच. आणि महानगरपालिकेचा या भोंगळ कारभाराचा सर्व मागासवर्गीय उमेदवारांना फार त्रास होतोय. आणि या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की कॅन्टोन्मेंटच्या जागेवरती कारवाई करण्याचा यांना कुठलाही अधिकार नसताना यांनी त्या ठिकाणी कारवाई केली आणि त्याचा बोजा माझ्या मिळकतीवर चढवला. हा माझ्यावरती अन्याय आहे. आणि तेही मी आज ज्यावेळेस इथे एनओसी घ्यायला आलो त्यावेळेस मला समजलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारचा या महानगरपालिकेकडून इच्छुक उमेदवारांना या ठिकाणी त्यांची पिळवणूक केली जाते, दमछाक केली जाते, त्यांना कुठल्याही प्रकारची त्यांना एनओसी मिळू नये आणि त्या निवडणुकीमध्ये शक्यतो उभे राहू नये असा यांचा महानगरपालिकेचा प्रयत्न आहे असं मला या ठिकाणी वाटतं. म्हणून मी या ठिकाणी या महानगरपालिकेचा जाहीर निषेध या आपल्या माध्यमातून करू इच्छितो. जय भीम, जय महाराष्ट्र.